बहुत वजन है. ये भाई पैसे तर लाया है.
गाडीत गाडी.
आता आलो आम्ही दुकानातून सामान घेऊन चाललोय घरी. असं मातीचा वास सुटलाय पाऊस पडल्यामुळे.
मी काहीच नाही, हे काल घेतले बाजारात.
पीठ झालं नाही अजून, पीठ नाही झालं अजून,
काय बोलले कधी
ए अक्का, तुला येतात नाही कानातले घालता ते चैनवाले?
थोड्या वेळाने.
नाही आहे ना?
मला नाही सांगितलं कसे घालते, याच्यातच अटकायचे काय?
हा, अहो फासे टाईट आहेत का बघा जरा त्याचे, म्हणजे मला घालून झाले मला येतात ते. फासे ढिले दाखवतात ना, म्हणून घातले मी.
भात शिजतोय अजून.
आता तर उकळी आली त्याला. काय रे बाई, आता सगळं बायलाची गाडी भरली.
हा, ढिले ढिले नका घालू, ढिले लूज आहे, नका घालू.
हा ना, म्हणूनच म्हटलं नाही घातले, नको घालू ना, सोडून द्या.
ढिले लूज लूज झालेले ते.
हा, म्हणजे असं.
हे बघ, हे कशी पिठे ते बघ, तसे ते एकदम लूज आहे ते, कधी पण ते चैनी तोडल्या ते इकडच्या पण इकडच्या पण.
हा, तुझ्या चैनी कुठे गेल्या?
एक तुटली होती, मग दोन्ही साईडच्या तोडल्या.
म्हणून नाही घातले. दुसरे कानातले होते त्याचे पण फासे बसाना, ते ठेवले आणि हे काढले.
हा, नाही ते लूज लूज झालं ते सगळं.
तर ते निलेशवाल्याकडेच गेलं पाहिजे.
पैसे भाला कोलम तांदूळ त्याला हलवायचं नाही, पण आता मी म्हटल्यावर नाही हलवायचं.
नाही हलवायचं, कोणताच भात नाही हलवायचा. पहिली गोष्ट तर मी त्या कुकरला लावत असते, पण आता
आम्ही कुकरलाच लावतो.
हा इकडचा आहे ना.
तुमच्या बरोबर नाही. आता हा भात दमन आता चांगला दमला ना तर होऊन जाईल. कधी होईन बोललं दळण?
हे बोललो थोड्या वेळाने.
विचारायचं होतं ना, झालं असेल.
आता विचारलं म्हणून तो बोल नाही झालं. त्यांनी तो बोलतो दळण कोणी आणलंच नाही दळण बोलतो. ते त्यांनी थैल्या उडून बघितलं तेव्हा बोललो ही थैली मी आमची.
पुरी पाठ दे बसायला.
घ्या ना.
अजून एक ईट पाहिजे.
मला अजिबात पायावर किंवा कशावर बसता येते नाही.
आम्हाला पण नाही त्याचा एक्सपायर डेट बघितला
बंद कर दो क्या? एक्सपायर
गॅसचा नंबर असतो त्याच्यात खाली, जास्त दिवस झाले तर एक्सपायर होतो.
कशाला? नाही, कसं एक्सपायर भरलेला गॅस आहे तो का थोडा आहे का?
मम्मी इनको क्या बोलू? अहो पाच वर्ष झाले ना
पाच
दिवस मावळलाय,
एक्सपायर डेट.
जेवणाची तयारी चालू आहे.
येतच जातो मधून अजून वापरतो, पण आता ज्याला त्याला कसं होतं, सुजाता आली तिला चुलीवर चल.
माझ्या आमच्या समोरूनच मढी यात्रेला भरपूर लोक निघाले दिसते.
आता चुली बाहेरले का आपण बाबांनी चुली बाहेर नाही तर आपल्या गॅसवर होतो.
घरासमोरूनच लोक जातात.
पहिली गोष्ट ना लाकडं नाहीत आपल्याकडे, कुठं जाणार आहे ते
म्हणून मी इकडे बसले. आहे
धूर बघा
होतं
ना
किती मस्त आहे. संजय बघा कसला बसलाय.
हे होतं ना. मी सांगते उदाहरण आहे नसतं आपण कुठं जायचं त्याला शोधत
दोन दोन चुली जाळल्या आहेत आणि आज चुलीवरचं जेवण खाणार आहे.
करून टाकायचं तेवढंच गॅस.
पाऊस पडून थांबलाय.
विकत आणायला लागतंय. विकत आणलं तर काय
तो वाटतं का पाऊस पडला?
बघ ना किती मस्त झालं.
होतं माहिती, ते आणायला जायला.
हो गए हो जाओ थोड़ा उसको बंद करो.
आता सकाळी सूर्य निघ उगवायच्या पहिले मी उठणार आहे व्लॉग काढायला. बघू.
रायजिऱ्याच्या
जा रे, तुला झोपायचं झोप, मी जेवायला उठवतो तुला.
नंतर झोपत नाही लागत.
त्या पोरीचं नाव काय? तुम्ही बसा काय ना पोरगी तुड तुड ताळ, तुम्ही कशाला लहान बनताय?
तिला कसं काय माहित पडेल?
नाही ते टारली नाही येत नाही कुठं नाही. मला म्हणले जीव मारू नका, खलबता आणा त्याच्यात कुठं.
मग
जर म्हणते कसे मुंबईला नाही तेवढ्या साथ देत. मग हा घेतला आता नेईन नेईन म्हटलं, पण पोळपट घेतला.
मोठी लगेच
तो पोळपट सुकला तरी त्याचं वजन तेवढंच आहे.
लोखंडाचा
काय
लसूण सोलते बघा.
लोखंडाचा पोळपाट.
लाकडाचा पोळपाट.
हा मग गावचं चांगलंच असतं.
अहो एक नेलाय तो सुकलाय तरी वजन तेवढाच उचलूच वाटत नाही.
मग अहो मला पण घ्यायचं आहे, पण काय करा, योगा योगच येत नाही मला. लोखंडाची उलटणी घ्यायची भेटते नाही तर
हा लोकांना जेवढा
शिकार आहे मग ते बोलले ना बाजार फिरला तर भेटल.
लोखंडाची उलटणी घ्यायची मला.
पण इथे जत्रेमध्ये महाग भेटतं ना सगळं.
एक उलटणी घ्यायची मला जत्रा आहे, तेवढी माझी इच्छा बाकी लोखंडाची उलट.
किसका बैग है? मम्मी तेरे को फोटो भी लेना है ना? फोटो।
नवनाथचा. आता फोडणी दिली डाळीला.
मस्त फोटो आला शिवमाशी, मोठा फोटो आला एकदम ब्लॅक अँड व्हाईट मधला, लुक भारी फोटो.
मम्मी को मांगता.
हा निघाला का?
ए पोरीने टमाटे आणा बरं, हे ना काही टमाटेच नव्हते टाकले.
हा हे टमाटे टमाटे चाकू आहे, टमाटे आणि
एक प्लेट भी लेके आओ.
लेके आ जल्दी.
बघा टोमॅटो आले.
छटक छटक वाले काय आणले ते अमोल बरोबर जाऊन.
आग विजत चालली वाटतं.
नाही आहे रायजिरे जळण ना जास्त आग लागल्यावर.
हातामुळे इकडे ना मग.
हो पकडते रे जरा आधी.
कारली. अरे बापरे बाबा, या कारली या.
कोण आहे रे?
चम्मच तिथं कुठं ठेवलाय मी, भेटला
रे का?
का
होता मला पण तो कुठे मला
निघाले.
काढ काढ किती करतो.
माहिती नाही.
हा निघाला का बघ, काय तुला थांबत नाही.
ऐक ऐक, काय बोलू नको, व्हिडिओ चालू.
हा ठीक आहे, चल.
ते हे जे पाय बी दिसणार.
उद्या मढीला संध्याकाळी जायचं, सकाळ जाऊन फिरून येईन सगळं. आणि रविवारी
याला मला तुला कोण एसटी नाही येणार, तुला कोण मला एसटी, आम्ही कारने येणार आहेत मला वाटतं.
वहिनी आता झालाय भात.
झालंय तर काय लसूण
कारण्याला पैसे बिसे लागतात.
नाही नाही राहू दे, काय असेल कच्चाच नाही.
काय माहिती असं.
हे लसूण कोणी सोलून ठेवतं जरा?
आता
हे घ्या लसूण सोल. ही भाजी कधी आणली वहिनी?
अहो काल मागवली नाही का, काल निवडली ना तर सकाळी पोरीने.
हे हे कोणी आणलं, कशाला आणलं?
डाळी डाळीला हलवायला.
डाळीला हलवायला.
नाही नाही,
आता काय काय हलव कशाला कशाला.
आली आली आपली मॅडम आली,
झोप काढून आले मी तर वयस्कर एक.
तिच्या भोसड्यात पाय झोप काढायला आली तर भोक हाणलं धनुष्याने.
मॅडम आली आपली. सकाळपासून गायब झाली,
शिव्या नको देऊ आई, बेमतलबच्या फालतू, मला नाही आवडत तसल्या शिव्या.
काय आता तुला कळत नाही का काय जरासं काय आणायचंय सावरायचंय, तिकडं जाऊन झोपली.
अरे काय आवडायचं, सगळं तर आणून दिलं तुला मी.
काय दुसरं काय सामान लागत नाही, दळण टाकायचंय, दळायला जायचंय.
अरे पण चक्की खुलली आहे का? जा कुणाला तरी पाठवायला पण मग दोन्ही चक्क्या मी आता पण बघून आले, त्या चक्क्या नाहीच उघडल्या.
तर आता तर ते जाऊन आले पोरगा, मी दळण टाकून आले.
बंद आहे पण पुढची आली तू टाकून, पुढची चक्की बंद आहे, कोपऱ्यातली बघितली नाहीये मी. दोन चक्क्या तिथं.
तू आता येते बोलली ना, आता येते, अजून येते तू
सकाळपासून गेली ती, आता येते.
अरे पाऊस पडला ना म्हणून मी थांबले, मग नंतरला मी चालत आले ना.
का? कुठे गेला तो?
तो झोपलेला होता, मी बोलले मी निघाले, तो बोलला ठीक आहे.
चांगलं आहे शॉर्ट सर्किट.
अरे तो आजारी आहे,
काळू हा चष्मा दर माझ्या बॉक्स मध्ये ठेव, हा बॅगीत मध्ये बॉक्स आहे धर, खराब होईल.
त्याला उलट्या वगैरे होतात ते. त्याने काहीतरी खाल्लं होतं तेलकट, त्याच्यावरनं झालंय त्याला.
तसं एक लय नवल झालंय बाई.
कशाला?
कोणाला
ये कितनी बस तो बस आ जाए और कभी.
हे घ्या,
एक मोठं लाकूड लावा.
बस झालं. भाकरी झाल्या का त्याच्यातच भा- भाजी टाकायची का? एवढी नाही होणार ती, एवढीशीच होणार.
बघा बघता बघता डाळ आमची होऊन पण गेली.
डाळ झाली आता.
आई, मी ना चड्डा घालून आले, चड्डा म्हणजे एकदम कम्फर्टेबली.
मला वाटतं डाळीला लय भारी चव येणार आहे.
लाल तिखट बहुत तिखा.
नाही, मी डाळ अशीच करते घरी. मला फिकी डाळ खाऊच वाटत नाही.
असं ते नाही का ते काहीतरी तडका येते, लय भारी वास आला होता.
मी फिकी डाळ खातच नाही. लोक डाळ भात म्हणले ना तर ते वरण भात मला नाही आवडत ते. माझ्या घरी माझ्या नातवाला लिहिलाही सवय लागली ना, कधी काय म्हणा गाई डाळ लई दिवस झालं खाल्ली नाही तुझ्या हातची. म्हणजे मी आता रोजच्या कसं पालेभाज्या काहीतरी करत राहते. कधी कधी म्हणतो गाई डाळ भात केलाच नाही घेते.
अरे मी कुठे गेली?
तर याच्यात मी मग हे सांबर मसाला.
उद्या बी ते पत्ता लय कधीच काय टोचतंय काय माहित बाई.
अहो, साडीला तुमच्या झटकली नसेल ती.
काय नाही बाबा, अरे बाप. मी आता इथं बसले ना तेव्हा लागलं.
आई, हे पाणी घेता?
तू पतीली में पाणी ले जा. ए पूरी पाणी दे बरं याच्यात दोन तीन तांबे दे.
अहो याला चिकटलं का
तुमच्या जरा आता का
त्या साईडला बस जरा.
कुठे बसू यार, तुम्हाला बसायचे लय वांदे असतात.
आहे आहे तिकडं, तिकडं जागा आहे.
पाय कुठे ठेवू आई? मग बस काय बस आदळलं लकडी
अरे वो हे लाकूड सरकव का? हा मोठा लाकूड सरकव, तिला बसायला जागा होईल. नाही तर पडल पोरगी उताण्याच्या पाताने.
झाडांना काटे बिटे कसं खाते बकरी?
तणाच्या पत्तानी.
हे घे मोठं मोठं.
ए झाड आहे.
मम्मी बघ. हा सरक आता पाठी, सरक पाठी. हे पोरी.
हे नाही रे बाळा, त्या डब्यात कपडे होते ना, रुमाल, ते देवाचे कपडे त्या पोरीने फेकून दिले.
बर.
आई, किती घाण झाले ते.
अगं मग आता ते आपण जाताना ठेवतो, येऊ परत येऊ परत, नाही येणं झालं. मग आता धुळीने आता घर एवढं घाण दिसत होतं.
हे पाणी तिला दिलं मी.
हा, घर एवढं घाण दिसत होतं काल आल्यावर, स्वच्छ केल्यावरच होणार ना. आता कसं काय नाही, पोरीने मळकट पाण्यात लादी पुसली पण किती चमकली बरं.
मग
कोणी बा बारके नाही.
पोरगी किती काम करती. ए तांबे नको घेऊ, माती लागन बुडाची, याच्यात हात बुडव टोपामध्ये. तुला मला वाटतं भाकरी जमणारच नाहीत, कारण बसायला जागाच नाही व्यवस्थित. इकडे बसतीस का?
हा या साईडने बस, मी जाते आतमध्ये.
या चुलीवर कर वाटलं तर. ते जरा घे जरा, चोळा जरा, दोन पाणी घ्या अजून जरा.
नहीं है इसमें.
अरे
चोळ ग शोभा.
हे तवा झालाय ना कसा, त्याला पुसायचं जरा.
नाही कुठे हो.
तिकडे बसू का गाई थोडी?
तेच तुला बोललं, तिकडं बस.
हा, तिकडच बस. ए पोरी, तिथं भाकरी शेकायला लागत. ती टाकून दगड दगड घ्या तुम्हाला बसायला.
मी बसते इथे.
दगड तो चांगला आहे.
मी खा
हा, आता इथे कसं कम्फर्टेबल आहे.
राहू दे आता मी बसते.
ए, तू व्हिडिओ का काढतोय?
ब्लॉक.
ए, बंद कर.
तुला नाही, फक्त ती भाकर तुझी.
ए, नको रे यार, मुंबईची हे मी मला मला हे सगळं येत नाही नीट.
तुझा चेहरा नाही दाखवत मी, फक्त भाकर दाखव.
हॅलो.
सर्व कपडे घुसले.
हा ना.
द- ए पुरी, तवा फिरवा. त्या पाण्याने गोळ केलाय ना, जरा चालू करून ठेवा बाई. मीच उठते बाई इथून. त्याशिवाय पर्याय नाही. हा, तो बोललाय पाणी सोडून म्हणून.
मम्मी, जरा ऐसा ऐसा नहीं.
सीधा करणे का?
हातावर करते.
मारेगा.
नाही बाई.
अर्धी हातावर मी शिकते हातावर करायला.
नहीं मारेगा वो.
मला स्वयंपाक करायला आवडतो खरं तर.
काय करते तू?
मला आईमुळे आवड आहे स्वयंपाकाची.
तुमच्याकडे पूर्ण हातावरच करते ना डायरेक्ट?
आमच्या गावाला हातावरच करते.
मला आईमुळे आवड आहे स्वयंपाकाची खरं तर.
बरं आहे ना, चांगलं आहे. चांगली गोष्ट आहे.
आहे मग शेतीचं ठेव नाही ते दुसरं काहीतरी लागतं.
शोभा, तो पैप इकडे राहून द्या, पाणी आलेलं म्हणते तुला.
खाली तर आहेच ना.
सोडणार आहे बोलला, नक्की नाही पण बोलला तिकडे जर झालं ना राहिलं तर कुठं बरोबर.
बघू, आलं तर आलं.
नाही, पाणी सोडणार आहे आई. मला अमोल मामाने सांगितलंय.
मग ते काटे लागते नाही इकडे.
मम्मी,
म्हणजे कसं आपल्याला लक्षात नाही ना पाण्यावरती.
जलने के बाद
क्या जलेबी?
नहीं कुछ किया.
बकरा बहुत बड़ा है. बघ किती मस्त वाट.
अहो.
अरे बाप रे, पाणी पण लाव.
इसकी रोटी कितना बड़ा. लय लांब बसली बेटा, अशी वाकडी बस ना, थैली ठेवली तिकडं म्हणून तुला भाकरी टाकता नाही आली.
थांब एक मिनिट.
टाकली बरोबर.
ते दगड काढा, शो जागा करा.
हा, घे.
त्या भाकरी लय मस्त तिकडे जाते तिकडे. आता गा- त्या गावातल्या पण भाकरी करून येते त्या पोरींच्या घरी जाऊन. त्या पोरी इकडे येतात भाकरी करायला.
चांगलं आहे ना, मस्त केलं भाकर.
घेतलं मी नंतर.
नाही तर आताच्या पोरींना भाकर येत नाही.
नाही, ती करते सगळ्या.
आता रे भाकर थांब जरा.
बाळा, इकडे बसायची.
मला स्वयंपाक आईने शिकवलेलं.
झाड
आई उलट
तर असं पुढं पण झाडच आहे मग.
तो बोलला तिच्या बापाच्या. आणि दुसरा आहे तो पोळ्यासाठी घेतलाय, तसाच त्याच्यापेक्षा जरासा लहान नेलाय गावी. तो पण दोनशे रुपयाला आणि हा नंतर घेतलाय तर आपण दोनशेलाच भेटला.
नाही, आपण पोळ्यासाठी
खेळायचं ना आपल्याला.
आणि हा चांगला मजबूत चांगला लागतो.
असं पोळपाट मला घे.
तेल टाकले, मोहरी टाकली, जिरे टाकले.
नवरी.
हा मोहरी.
मोहरी मोहरी मोहरी.
ते समज नाही समज. कांदा टाकते आता, कांदा टाकते.
दुसरा फ्लॅश चालू करायला. रिंगनी दिसतंय का त्यात? हम्म, दिसतंय दिसतंय.
ए मला पाठव हा
लिंक पाठवून.
लिंक.
पूर्ण व्हिडिओ नाही जाणार ना, पंधरा मिनिटाचं, वीस मिनिटाचं. मी दुपारपासून काढतोय मी, पाऊस यायच्या यायच्या पहिल्यापासून.
तुझा पत्ताच नव्हता, मग काय करणार?
मी मुख्य पाहुणे.
एकदम भारी येते ते, असं रात्र झाली आणि आता आगीचा उजेड आहे.
कुठला फोन आहे तुझा?
Vivo V twenty nine.
तुम्ही दोघांनी ट्विनिंग का केली पण मला हे नाही कळत आहे.
सेमच असते कपडे.
हा काही
आम्ही सेम घेऊनच ठेवतो बाहेर जायच्या टायमाला.
बेस्ट फ्रेंड आहे तुझा.
हां.
बेस्ट फ्रेंड म्हणजे एकदम म्हणजे भावच भाव.
बघू तर.
तुला
अय्यो, लय वजन आहे.
कसं नेन मुंबईला?
ते मुंबईला ते जर्मन ते आहे का जर्मन? हा, ते घेतलं परवडतं.
आणि मुंबईला असं नाही भेटत, आणि जर्मलचं जास्त असतं त्याच्यामध्ये, ओरिजिनल जर्मल नाही भेटत.
एवढं वजन कोणी घेऊन जाणार ट्रेन मध्ये?
अहो, त्या म्हणतात दुपारी बाजार करू आणि मग देवाला फिरू. कवा फिरायचे?
नाही, लय जड आहे बाई.
भाकरी फिरव ना आई.
मी निवडून त्या मढीमध्ये घेतलं, मढीमधून येईपर्यंत नशीब तिथं फिरले, एवढा वाईट.
थापत नाही फिरत नाही म्हणून अशी थापा सुटली मी.
आता ते चिटकले, जाम झाले.
सगळ्यांना जाम झोप आली.
नाही तर टाकू असं बोल.
टाकू टमाटर टाका आता.
आता हे सगळं काढून घे पहिलं, म्हणून तुझी चप भाकर आहे ना चिकटते.
तेच काढले बघ नाही.
अजून थोडं पाणी टाकून घे काढून.
टमाटा टाकलाय, आता मीठ घालतोय.
ए हे दोन लाकड दे.
बारके नका लावू, मोठे लावा. तुम्हाला डोकं भागाय का नाही, चूल पेटवायला लागते.
अहो इथं हे एवढं मोठं का झालं ना, किती करायच्या भाकरी?
हा, आता मीठ घालते, मीठ घालते. झालं, सकाळच्याला लागायचं नाही काय करायचं.
मग लावू हा मोठा.
हा, खरं म्हणजे ना आपले सोडून द्या, पोरं दोन चिमणे भुकेले असते, स्वभाचे पोरं.
आई सुजाताची.
त्यात घालते.